पावसाळ्याच्या दिवसामध्ये वातावरणात दमटपणा येतो आणि पाणी गढूळ पिल्यामुळे पोटामध्ये कृमी होतात आणि त्या कृमी घालवण्यासाठी पावसाळ्याच्या दिवसामध्ये अळूचा वापर जर केला तर आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि पोटातल्या कृमीसुद्धा नष्ट होतात. आता आपण अळूच्या पानांपासून 3 रेसिपीज तयार केलेल्या आहेत. एक अळूची वाफवलेली ही वडी आणि भजी आणि अळूची वडी तळून दाखवलेली आहे. ही रेसिपी कशी तयार करायची ते आपण पाहूया. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. अळूची पानं 3 प्रकारची असतात. एक रानटी अळू असतो, दुसरा जो असतो तो हिरवा अळू असतो, त्याची छोटी पानं असतात, त्यांची भाजी करतात. आणि तिसरा अळू आहे जो आता आपण दाखवतोय तो जांभळ्या पानांचा असतो आणि यांच्या वड्या तयार करतात. यांची पानं थोडी जाड असतात, त्यामुळे हेही या अळूपासून वड्या केल्या तर वड्या खूप छान होतात. आता अळूची पानं आपण स्वच्छ करून घेतली आहेत, त्यांच्या शिरा काढून घेतल्या आहेत. आणि हे कोकमचं आगळ आहे. कोकमचं आगळ नसेल तर चिंचेचं पाणी सुद्धा करून तुम्ही ही पानं स्वच्छ करू शकता. अळूची जी झाडं असतात त्यांना त्यांची कंद असतात आणि ती कंद लावली तर अशी अळूची पानं येतात. ह्या कंदांची सुद्धा भाजी केली जाते, त्यांना अरवी म्हणतात आणि ही बटाट्यासारखी असतात आणि त्यांची पण उकडून खूप छान भाजी तयार करता येते. आता आपण अशा पद्धतीनं कोकमच्या आगळणी स्वच्छ पानं करून घेतली आहेत. आता आपल्याला ही वड्या स्टीम करायच्या आहेत, त्यासाठी आपण पाणी उकळायला ठेवलं आहे. वड्या तयार करण्यासाठी डाळीचं पीठ 1 वाटी आणि 1/4 चमचा ओवा, 1 टीस्पून आपण मीठ घेतलं आहे, 1 टीस्पून आपण धनेजिरे पावडर घेतली आणि 1/4 चमचा हळद आणि 3 चमचे लाल तिखट घेतलं आहे. लाल तिखट तुम्ही घरात किती खाता तिखट त्या हिशोबानं लाल तिखटाचा वापर करायचा आहे. आता अशा पद्धतीनं आपण ही पाण्यामध्ये हे सर्व पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी आपल्याला फार पातळ किंवा फार जाड अशी नाही ठेवायची, मध्यममध्ये ठेवायचे, म्हणजे आपल्याला पीठ व्यवस्थित वडीला लावता येईल. आणि चिमूटभर आपण सोडा घातला आहे. सोडा घातल्यामुळे डाळीचं पीठ व्यवस्थित आपलं वड्या छान फुलतात. आणि भरपूर कोथिंबीर घातली आहे, कोथिंबीरीमुळे पण वडीला खूप छान अशी चव येते. अशा पद्धतीने आपण आता सर्व पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता ही सर्व पानं आपण एकेका पानाला ही सर्व पीठ लावायचे. सर्वात शेवटी चिंचेचं कोळ किंवा कोकमचं आगळ घालायचं, ज्यामुळे घशामध्ये खवखवत नाही आणि वडीला चव पण खूप छान येते. आता प्रथम आपण मोठं पान घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीनं आपण एक पान उभं आणि एक पान आडवं अशा पद्धतीनं आपल्याला ही सर्व पानं लावून घ्यायची आहेत. आपल्याला ही यावेळेला थोड्या वेगळ्या पद्धतीने या वड्या तयार करायच्या आहेत. दरवेळेला आपण वडी तयार करताना वडीला रोल तयार करतो, यावेळेला वडीचा रोल करायच्या ऐवजी आपल्याला ही वडी चौकोनी आकाराची करायची आहे. त्यासाठी आपण आकार वेगळ्या आकाराने आपण हे सर्व पानं सेट करून घेतोय. त्यामुळे एक उभं आणि एक आडवं अशा पद्धतीनं मी ही सर्व पानं लावून घेते. आणि पीठ लावताना थोडं थोडं लावायचं आहे. जास्ती पीठ जर लावलं तर वडी नुसती पीठ पीठच लागते आणि अळूच्या पानांची चव लागत नाही. त्यामुळे अळूच्या पानांना पीठ एकदम थोडं थोडं असं पसरवायचं आहे, फार जाड पीठ लावायचं नाही आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रानभाज्या येतात. त्या रानभाज्या आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवणाऱ्या असतात आणि संसर्गजन्य आजार टाळण्यासाठी या रानभाज्यांचा आपल्या आहारामध्ये समावेश करावा. आळू ही भाजीसुद्धा रानभाजीमध्येच मोडते. या भाजीमध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असतं, ज्यामुळे आपलं रक्त वाढण्यासाठी आपल्याला अतिशय फायदा होतो. अशा पद्धतीनं आपली ही सर्व पानं व्यवस्थित सेट करून झालेली आहेत आणि त्यांची ज्या कडा आहेत त्या मी दुमडून घेते आणि त्यांना चौकोनी आकारामध्येच आपण आता स्टीमरमध्ये स्टीम करून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपण हे स्टीमरमध्ये सर्व ही पानं ठेवलेली आहेत. आता आपण 15 मिनिट या पानांना स्टीम करून घेणार आहोत. आता हे जे शिल्लक राहिलेलं पीठ आहे त्या पिठापासून आपण नंतर भजी तयार करणार आहोत. आता 15 मिनिट झालेली आहेत आणि आपली पानं छान वाफली आहेत. आपण आता गॅस बंद करून घ्यायचं आहे. ही जी आपली वाफलेली आळूची पानं आहेत ह्यांना आपण थंड झाल्यानंतरच यांच्या छान अशा वड्या पाडायच्या आहेत. गरम असताना जर वड्या पाडल्या तर वड्या व्यवस्थित येणार नाहीत. आता हे सर्व मिश्रण आपलं थंड झालं आहे. आता चारी बाजूनी ह्यांच्या कडा काढून घ्यायच्या आहेत आणि मधला जो सेंटर आहे त्या सेंटरच्या आपल्याला आवडतील त्या आकारामध्ये आपण वड्या पाडून घेणार आहोत. एकदम मोठ्या किंवा एकदम बारीक अशा पाडायच्या नाही आहेत, मीडियम आकारामध्ये आपण ह्या सर्व वड्या पाडून घेणार आहोत. आता साईडच्या कड्या काढून साईडला ठेवल्या आहेत आणि अशा पद्धतीनं मी यांच्या वड्या पाडते. आपण आता ह्या ज्या वड्या कट केलेल्या आहेत या तुम्ही तळू पण शकता किंवा यांना शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. आता आपण वड्या अशा आपला लेअर खूप सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीनं हा लेअर दिसतो पानांचा. आणि आता आपण ह्या वड्या ज्या आहेत त्या शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आता कढईमध्ये कमी तेलामध्ये शॅलो फ्राय करता येतो, त्यासाठी आपण आता गरम तेलामध्ये मोहरी घातली, हिरव्या मिरच्या घातल्या 4, कढीपत्ता घातला. शॅलो फ्रायमध्ये कढीपत्ता खूप छान लागतो आणि भरपूर तीळ घालायचे, त्यामुळेच वडीला खूप छान टेस्ट येते. आणि अशा पद्धतीनं आपण दोन्ही साईडनी ह्या वड्या छान तेलामध्ये खरपूस अशा भाजून घेणार आहोत.
ज्यांना तळलेलं आवडत नाही, जास्ती ऑइली होत असेल असं वाटत असेल तर अशा पद्धतीनं कमी तेलामध्ये सुद्धा शॅलो फ्राय केलेल्या वड्या खायला खूप छान लागतात. वड्या आपल्या दोन्ही साईडनी छान अशा खरपूस भाजून झालेल्या आहेत. आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि या वड्या आपल्या खाण्यासाठी रेडी आहेत. एकदम क्रिस्पी, कुरकुरीत आणि कमी तेलातल्या आपल्या या वड्या खाण्यासाठी रेडी आहेत. या नवीन आकारामध्ये आपण या वड्या तयार केलेल्या आहेत. आकार आपण यावेळेला चौकोनी घेतला आहे, दरवेळेला आपण गोल आकारामध्ये करतो. अशा पद्धतीचे हे लेयर्स दिसतात आणि आकार बदलला तर की पदार्थाची चव पण बदलते. आणि अशा पद्धतीनं तुम्ही नवीन आकारामध्ये एकदा अशा पद्धतीनं वड्या ट्राय करून बघा, खायला मस्त लागतात. अळूच्या पानांना जे पीठ लावलं होतं आपण ते पीठ थोडं शिल्लक राहिलेलं आहे. त्या पिठामध्ये आपण एक अळूचं पान घातलं आहे आणि एक कांदा घातला आहे आणि अशा पद्धतीनं आपण बाकी पिठामध्ये सर्व तिखट मीठ घातलेलं आहेच. आता आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे आणि याची भजी तयार करून घ्यायची आहेत. ही पण भजी खायला खूप छान लागतात. आता भजी जर खायची असतील तर त्याच्याबरोबर मिरची तर पाहिजेच. त्यासाठी आपण आता 3 मिरच्या तळून घेणार आहोत. गरमागरम भजी अशा पद्धतीने जर तुम्हाला अळूची पानांच्या वड्या करायला वेळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने भजीसुद्धा करू शकता. हे भजीसुद्धा खायला एकदम अप्रतिम लागतात. आपण आता तळलेल्या मिरचीवर मीठ घातलं आहे. मीठ घातल्यामुळे मिरचीला टेस्ट खूप छान येते. आणि आता आपण सर्व भजी ही तळून घेणार आहोत. आपण आपल्या चॅनलवर अळूच्या पानांपासून वेगवेगळ्या रेसिपीज केलेल्या आहेत. झटपट रेसिपीज तयार कशा करायच्या अळूच्या पानांपासून त्याचे व्हिडिओ मी तयार केलेले आहेत, ते पण नक्की बघा. आता आपण ही भजी पूर्ण तेलामध्ये टाकून घेतली आहेत आणि आता ही सर्व भजी मस्त अशी क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घ्यायची आहेत. खायला खूपच छान लागतात. पावसाळ्याच्या दिवसामध्ये धो धो पाऊस पडतोय आणि अशी गरमागरम भजी तुम्ही नेहमी जी भजी करत असतात त्यापेक्षा हा अळूच्या पानांच्या भजीचा थोडा वेगळा प्रकार आहे. नक्की करून बघा, खायला खूप छान लागतात. आता आपण याच तेलामध्ये अळूच्या पानांची जी साईडच्या कडा होत्या त्या आपण शॅलो फ्राय केलेल्या नव्हत्या, त्या आपण तळून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपण अळूच्या पानांपासून वड्या, भजी आणि अळूच्या पानांच्या ज्या कडा होत्या त्या तळून घेतोय. त्यामुळे वड्या, तळलेल्या वड्या असे 3 प्रकार आपण तयार केलेले आहेत. माझ्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि यावर्षीच्या पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीच्या अळूच्या पानांच्या वड्या किंवा भजी नक्की करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपल्या ह्या वड्या अशा क्रिस्पी कुरकुरीत आपण तळून घेतलेल्या आहेत. ह्या आपण खायला एकदम अप्रतिम लागतात.
अळूच्या पानांमध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी तसेच कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम मोठ्या प्रमाणामध्ये असते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये अंगदुखी, सांधेदुखीचा त्रास फार मोठ्या प्रमाणामध्ये होतो. अशा वेळेला जर तुम्ही अळूची पानं खाल्ली तर अळूच्या पानांमध्ये लोह आणि कॅल्शियम मोठ्या प्रमाणामध्ये असते, त्यामुळे खूप फायदा होतो. आपण अळूची 6 पानं घेतली होती. 6 पानांपासून आपली 3 रेसिपीज तयार झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला भजी तोडून दाखवते. आपली भजी क्रिस्पी कुरकुरीत तर झालेली आहेतच. आता आपण तोडून दाखवतोय. अशी पद्धतीनं पानं आपली आतमध्ये दिसत आहेत. खूप पीठ वापरायचं नाही आहे, थोडं पीठ वापरायचं आहे आणि ही अळूची पानांची भजी करायची आहेत, म्हणजे अळूच्या पानांची टेस्ट लागते. आता आपण अळूची वडी तोडून दाखवतोय. अळूच्या पानांची वडी आपण ज्या पद्धतीनं केलेली आहे त्यामुळे अशा पद्धतीचे लेयर्स येतात आणि ह्या अशा पद्धतीनं सुद्धा ही वडी करता येते. नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.